स्त्रीला जेव्हा पुरुषाची गरज असते तेव्हा ती हे पाच संकेत नक्कीच देते. पुरुषांनी एकदा नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, एक वाक्य खूप प्रसिद्ध आहे, स्त्रीचं मन आणि आकाशाचा रंग हे कुणीही ओळखू शकत नाही. खरं तर स्त्रीचं मन समजणं अवघड असलं तरी ती जेव्हा एखाद्या पुरुषाला आपली गरज आहे असं वाटू लागते तेव्हा ती काही खास संकेत देते. आणि जर पुरुषाने हे संकेत योग्य वेळी ओळखले तर नातं खूप मजबूत होतं. आज आपण असेच पाच संकेत पाहणार आहोत, जे तुमच्या लक्षात आले तर तुम्ही नक्कीच समजाल, होय, आता तिला माझी गरज आहे. सुरुवातीला ती कदाचित थोडी रिझर्व्ह असेल, पण जेव्हा तिच्या मनाला वाटू लागतं की हा माणूस माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, तेव्हा ती तुमच्याशी अधिक बोलू लागते. व्हॉट्सअपवर काय करताय, जेवलात का, कधी भेटणार असे छोटे छोटे मेसेज सुरू होतात. तुम्ही उत्तर दिलं नाही तरी ती पुन्हा विचार विचारते. हाच तो पहिला मोठा संकेत. उदाहरणार्थ, एक मुलगी आधी फक्त ओळखीने बोलायची, पण अचानक रोज मेसेज, कॉल करू लागली तर समजा तिला तुमची सोबत हवी आहे. आधार शोधणे. जीवनात प्रत्येकाला कधी ना कधी प्रॉब्लेम येतात, पण स्त्रिया सहज कुणासोबत ते शेअर करत नाही. जर तिने तिच्या प्रॉब्लेमबद्दल कुणाला सांगायला सुरुवात केली तर समजा की ती तुम्हाला एक सेफ प्लेस मानते. ती तुम ती विचारेल, तुझं मत काय आहे, माझं काय करायला हवं? याचा अर्थ तिच्यासाठी तुम्ही आता फक्त मित्र नाही, एक मजबूत आधार आहात. उदाहरणार्थ, एखादी स्त्री ऑफिसमधल्या प्रॉब्लेमबद्दल सग सगळ्यांना न सांगता फक्त तुम्हाला सांगते, तर समजा की तिला तुमच्याशी एक भावनिक जुळलेपण आहे. तुमचं कौतुक व लक्ष. स्त्री जर तुमच्या छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देते तर समजा की तिचं मन तुमच्याकडे वळलं आहे. आज तुमचं शर्ट खूप छान दिसतंय, तुम्ही खूप काम करता, पण थोडं स्वतःकडेही लक्ष द्या, अशा वाक्यामधून ती आपुलकी दाखवते. हे फक्त कौतुक नाही, तर तिचं मन सांगतंय की तू मला आवडतोस. उदाहरणार्थ, एका स्त्रीला तुम्ही नवा परफ्यूम लावलाय तरी कळतं आणि ती लगेच बोलते, वा, खूप छान सुगंध आहे. हा मोठा संकेत आहे. वेळ देणं. व्यस्त जीवनात वेळ खूप मौल्यवान असतो. पण जेव्हा स्त्री तुम्हाला वेळ देते, मग ती कॉफी पिण्यासाठी असो, लांब फिरायला असो किंवा फक्त बसून गप्पा मारायला, तर ते साधं नाही, ती तिच्या प्राधान्यक्रमात तुम्हाला ठेवते. हेच सांगतं की तिला आता तुमची गरज आहे. उदाहरणार्थ, काम, घर, जबाबदाऱ्या असूनही ती म्हणते, तुला भेटायला मला वेळ काढायला हवाच. भावनिक बदल. सर्वात मोठा आणि महत्त्वाचा संकेत म्हणजे तिचं भावनिक वागणं.
ती कधी तुम्हावर जास्त प्रेम प्रेमळ होते, कधी अचानक नाराज होते, तुमच्याशी भांडते, पण पुन्हा लगेच बोलते. तिचं मन हलकं व्हावं म्हणून ती तुम्हालाच शोधते. याचा अर्थ ती आता तुमच्यावर अवलंबून आहे. उदाहरणार्थ, ती म्हणेल, तुझ्याशिवाय मला काही अपूर्ण वाटतं. आणि हे वाक्य जर खरं असेल तर समजा की तुम्ही तिच्यासाठी खूप महत्त्वाचे झालात. तर मित्रांनो, हे पाच संकेत तुम्हाला जर एखाद्या स्त्रीकडून मिळाले तर नक्की समजा तिला तुमची गरज आहे. ती तुमच्यावर विश्वास ठेवते आणि तिचं मन आता तुमच्याकडे वळलं आहे. लक्षात ठेवा, स्त्री नेहमी शब्दात सगळं सांग सांगत नाही, पण तिचं वागणं, तिचे हावभाव आणि हे छोटे छोटे संकेत खूप काही सांगून जातात. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण पुढेही आपण असेच रंजक आणि उपयोगी विषय घेऊन येणार आहोत. धन्यवाद.